भारतीय जनता पक्षाचे Bhim singh नावाचे एक खासदार आहेत. त्यांनी काल राज्यसभेमध्ये एक विधेयक सादर केलेलं आहे. हे विधेयक घटना दुरुस्तीचं विधेयक आहे आणि घटना दुरुस्तीच्या या विधेयकामध्ये त्यांनी एक मागणी केलेली आहे की भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये असलेले धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे दोन्ही शब्द काढून टाकण्यात यावेत. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की भारतीय संविधानाची जी मूळ प्रत आहे किंवा भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ज्यावेळेस स्वीकृत केलं गेलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस त्याची अंमलबजावणी सुरू झाली त्यावेळेस हे दोन्ही शब्द भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये नव्हते. indira gandhi यांनी त्यांच्या कालखंडामध्ये हे दोन्ही शब्द भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये आणलेले आहेत आणि त्याच्यामुळं या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये आणलेले हे दोन्ही शब्द मूळ संविधानामध्ये नसल्यामुळे हे शब्द काढून टाकण्यात यावेत आणि मूळ संविधान ज्या पद्धतीचं होतं किंवा मूळ संविधानाची जी प्रस्तावना होती ती ज्या पद्धतीची होती त्या पद्धतीचीच प्रस्तावना ठेवली पाहिजे अशी मागणी त्यांनी काल राज्यसभेमध्ये केलेली आहे. ही मागणी आतापर्यंत अनेक वेळेस झालेली आहे आणि अनेक वेळेस मागणी होऊनही अनेक वेळेस ही मागणी नाकारली गेलेली आहे. सुप्रीम कोर्टाने देखील ही मागणी नाकारलेली आहे. काही दिवसापूर्वी सुब्रमण्यम स्वामी आणि अश्विनी उपाध्याय यांनी देखील अशाच प्रकारची एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली होती, पण सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळून लावली होती. पण त्यानंतर हा प्रश्न पुन्हा सुरू राहिला. अनेक वेळेस याच्यावरती चर्चा झाल्या, राज्यसभेमध्ये असेल किंवा लोकसभेमध्ये असेल, याच्यावरती अनेक वेळेस भाषणं झाले, वाद झाले, पण तरीही हा मुद्दा भारतीय जनता पक्ष सोडायला काही तयार नाही. आता राज्यसभेमध्ये Bhim singh यांनी जे खाजगी विधेयक सादर केलेलं आहे हे विधेयक आता राज्यसभेनं स्वीकारलेलं आहे आणि याच्यावरती काही दिवसानंतर चर्चा देखील होऊ शकते. पण Bhim singh यांनी हे जे विधेयक सादर केलेलं आहे या विधेयकाच्या अनुषंगाने पुन्हा एकदा आपल्याकडे चर्चा सुरू झालेली आहे की हे दोन्ही शब्द जे आहेत हे दोन्ही शब्द खरोखरच काढून टाकणं गरजेचं आहे का? आता मूळ मुद्दा असा आहे की भारतीय संविधानाची प्रस्ताविका हा संविधानाचा भाग आहे का, असा ज्यावेळेस आपण प्रश्न विचारतो त्यावेळेस सुरुवातीच्या कालखंडामध्ये याचा अर्थ क्लिअर लागला नव्हता आणि बेरुबारी प्रकरणामध्ये भारतीय संविधानाची प्रस्तावना हा भारतीय संविधानाचा भाग नाही असं म्हटलं गेलं होतं. त्याच्या पुढे जाऊन ज्यावेळेस केशवानंद भारती खटला आला त्यावेळेस मात्र भारतीय संविधानाचं प्रस्ताविक उद्देशपत्रिका हा भारतीय संविधानाचा भाग आहे असं म्हटलं गेलं आणि ते स्वीकारलंही गेलं. पण त्यानंतर ज्यावेळेस indira gandhi यांनी आणीबाणी लागू केली आणि आणीबाणीच्या कालखंडामध्ये या भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये बदल करण्याचं निश्चित झालं त्यावेळेस त्यांनी तीन शब्द याच्यामध्ये टाकले. एकतर धर्मनिरपेक्षता, समाजवादी आणि अखंडता हे तिन्ही शब्द भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये आले.
पण प्रश्न असा निर्माण झाला की या शब्दांची खरंच गरज होती का? सुरुवातीच्या कालखंडामध्ये हे शब्द संविधानामध्ये का आणले गेले नाहीत किंवा संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये का आणले गेले नाहीत? आता मूळ मुद्दा असा आहे की याच्यावरती त्या कालखंडामध्ये चर्चा झाली होती का की धर्मनिरपेक्षता आणायचा किंवा नाही. पण प्रश्न असा आहे की भारताचं संविधान हे टोटली धर्मनिरपेक्ष आहे आणि त्याच्यामुळे हा प्र शब्द उद्देशपत्रिकेमध्ये असला काय आणि नसला काय हा प्रश्न नाही आहे. पण जर असेल तर त्याला काय हरकत आहे? जर नव्हता तरीही आपण भारत धर्मनिरपेक्ष पद्धतीने चालवत होतो, पण आता शब्द असूनही आपण धर्मनिरपेक्ष पद्धतीने चालवतो आहे का हा प्रश्न आहे. ज्यावेळेस शब्द नव्हता त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हा देश धर्मनिरपेक्ष आहे असं ठासून सांगितलं आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या सोमनाथाच्या मंदिराच्या कोनशिलेच्या उद्घाटनाला जात असताना त्यांनी राजेंद्र प्रसाद यांना पत्रही लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला अशा प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमाला जाता येणार नाही, कारण आपण एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र चालवतो आहे. त्याची एक वेगळी कहाणी आहे. त्याच्यानंतर लालबहादूर शास्त्री यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांना हे सांगितलं होतं की आपण कुंभमेळ्यामध्ये जाऊन आंघोळ करून या करूया, स्नान करून येऊया. त्यावेळी देखील पंडित जवाहरलाल नेहरू लालबहादूर शास्त्री यांना म्हणाले होते की माझं गंगा नदीवरती खूप प्रेम आहे, मी अनेक वेळेस गंगा नदीमध्ये डुबकी देखील मारलेली आहे आणि कुंभमेळ्यामध्ये देखील जाऊन आलेलो आहे, पण मला आत्ता जाता येणार नाही कारण मी या देशाचा पंतप्रधान आहे आणि पंतप्रधान असल्यामुळे मी या देशाला धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून चालवतो आहे आणि आपण जर त्या कुंभमेळ्यामध्ये गेलो, तिथे जर आपण शाही स्नान केलं तर आपल्याला लोक असं म्हणतील की हे कसले धर्मनिरपेक्षचे पंतप्रधान आहेत, त्याच्यामुळे आपल्यालावरती लोक टीका करतील आणि म्हणून आपल्याला जर हा देश धर्मनिरपेक्षपणे चालवायचा असेल तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजे आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी देखील तिथं जायचं टाळलं. आता हे कधीचं आहे? ज्यावेळेस भारताच्या संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे दोन्ही शब्द नव्हते त्यावेळेसची ही गोष्ट आहे. पण धर्मनिरपेक्षता शब्द आल्यानंतर मात्र काय झालं तर धर्मनिरपेक्षता शब्द आल्यानंतर मात्र या देशातल्या धार्मिक राजकारणाला सुरुवात झाली आणि आता तर परिस्थिती अशी आहे की आपण कुठल्या दिशेने चाललोय हे निश्चितपणाने सांगता येत नाही. आणि म्हणून शब्द नव्हता त्यावेळेस देश धर्मनिरपेक्ष होता आणि शब्द आलाय तरीही देश धर्मनिरपेक्ष नाही. म्हणजे शब्द असला काय आणि नसला काय, तुम्हाला ज्यावेळेस टाळता येऊ शकतो त्यावेळेस तुम्ही टाळत आलेले आहात आणि आता देखील त्याचा शोध सुरू आहे की हा शब्द भारताच्या संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये ठेवायचा का. आता चाललंय तर त्याच्या विरोधामध्येच, पण शब्दाची मात्र अडचण सध्या व्हायला लागलेली आहे आणि म्हणून ज्यावेळेस हा शब्दच नसेल तर मग त्यावेळेस काय परिस्थिती निर्माण होईल याचा आपण विचार करणं देखील कठीण आहे. पण आज जी मागणी केली जाते आहे की घटना दुरुस्ती करा आणि घटना दुरुस्तीचं विधेयक आणून धर्मनिरपेक्षता हा शब्द त्याच्यामधून काढून टाका. आता समाजवादी या शब्दाला आक्षेप काय आहे काही समजण्याचं कारण नाही, कारण समाजवादी हा शब्द सुप्रीम कोर्टानेच ज्यावेळेस अश्विनी उपाध्याय आणि सुब्रमण्यम स्वामी यांनी केस दाखल केलेली होती त्यावेळेस देखील त्यांनी सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की समाजवादी हा शब्द आपला अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसीच्या माध्यमातून आहे आणि ते एक वेलफेअर स्टेट म्हणून तो शब्द आपण स्वीकारलेला आहे. आता यालाही काही अडचण नसायला पाहिजे, पण तरीही या दोन्ही शब्दांना अडचण आहे, कारण ते शब्द indira gandhi आणलेले आहेत आणि काँग्रेसला विरोध करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाला देखील विरोध करायचा आहे. हे दोन्ही टार्गेट आहेत आणि त्याच्यामुळं indira gandhiंची घटना दुरुस्ती ही चुकीची होती, indira gandhiंनी लावलेली आणीबाणी ही चुकीची होती. या सगळ्या गोष्टी चुकीच्या ठरवण्यासाठीचा तर हा प्रयत्न नाही ना, असं देखील बोललं जात आहे. आणि म्हणून हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे की ज्या वेळेस धर्मनिरपेक्षतेचा शब्द नव्हता त्यावेळेसची परिस्थिती काय होती आणि धर्मनिरपेक्ष हा शब्द आल्यानंतर आताची परिस्थिती नेमकी काय आहे. तुम्ही जर एकोणीसशे ऐंशी नंतरचं राजकारण बघितलं असेल तर तुमच्या लक्षामध्ये येईल की एकोणीसशे ऐंशी नंतर खऱ्या अर्थाने आपण धार्मिक राष्ट्रवादाकडे वळलेलो आहोत. त्याच्यानंतर अनेक घटना घडून गेलेल्या आहेत. बाबरी मस्जिदीचं प्रकरण आहे, रथयात्रा आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींनी आपल्याला हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही एका धार्मिक राष्ट्रवादाकडे निघालेलो आहोत. आणि मग आपल्याला दिसायला लागतं की जे हिंदू राष्ट्रवादाचं स्वप्न आहे ते स्वप्न इथून पुढे लोकांनी पाहायला सुरुवात केलं. त्याच्या अगोदरची जी परिस्थिती होती, ज्यावेळेस धर्मनिरपेक्षता हा शब्द नव्हता त्यावेळेस मात्र हे स्वप्न लोक बघत नव्हते. हालाकी बघितलेही असतील तर काही मोजक्या प्रमाणामध्ये होते, पण नंतरच्या कालखंडामध्ये याचं प्रमाण आणि याचा विस्तार वाढत गेला. आणि म्हणून आपल्याला हे दिसतं की ही जी काही राज्यघटना आहे ही राज्यघटना टोटली सेक्युलर असली तरीही या राज्यघटनेला सेक्युलर नाही असं जर सिद्ध करायचं असेल तर आपल्याला हा शब्द काढून टाकावा लागेल असं भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे. आणि जर सेक्युलर हा शब्द निघून गेला तर आणखीन थोडासा मार्ग आपला सुमार्ग मोकळा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा संदर्भ म्हणजे त्यांच्याकडे हा आहे की ज्यावेळेस भारतीय संविधान स्वीकृत केले गेले एकोणीसशे एकोणपन्नासला आणि ते लागू झाले एकोणीसशे पन्नासला तेव्हा देखील हे शब्द नव्हते, म्हणून हा एक कारण त्यांच्याकडे आहे की हे शब्द काढले पाहिजेत. आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष सातत्याने प्रयत्न करतो आहे. आतापर्यंत अनेक वेळेस असंही झालेलं आहे की धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे शब्द नसलेल्या उद्देशपत्रिका देखील काही पुस्तकामध्ये छापल्या गेलेल्या आहेत. इतकंच नाही तर संविधान म्हणजे पार्लमेंटमध्ये देखील अशा प्रकारच्या उद्देशपत्रिका आणल्या गेलेल्या आहेत आणि हे जाणीवपूर्वक केलं गेलेलं आहे की नेमकं काय होते. म्हणजे हे जे काही घटनादुरुस्तीचं विधेयक आहे हे घटनादुरुस्तीचं विधेयक हे राज्यसभेनं स्वीकारलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये राज्यसभेमध्ये या दोन्ही शब्दाच्या अनुषंगाने चर्चा सुरू होऊ शकते. आणि कदाचित असंही होऊ शकतं की जर राज्यसभेमध्ये हे विधेयक पास झालं तर ते लोकसभेकडे जाईल आणि लोकसभेमध्ये देखील बहुमत असल्यामुळे तिथे देखील हे पास होऊ शकतं. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि राज्यघटनेला आणि राज्यघटनेमध्ये असलेल्या ज्या काही प्रमुख प्रिन्सिपल्स आहेत त्याला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. आपल्याला नेमकं काय वाटतं की धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे दोन्ही शब्द भारतीय राज्यघटनेमधून काढले पाहिजेत का, का ते ठेवले पाहिजेत? काढल्याने काय फरक पडणार आहे आणि ठेवल्याने काय फरक पडणार आहे हे देखील सांगायला विसरू नका. आपलं ओपिनियन आपलं आहे, आपण ते सांगितलं पाहिजे.
आपण या व्हिडिओवरती आपलं ओपिनियन नक्की द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.